आजही बाळासाहेब ठाकरे यांचं नाव संपूर्ण जगभर घेतलं जातं. आदराने प्रत्येक हिंदू बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेतो. त्याचबरोबर ती हिंदू हृदय सम्राट मिळवणारे पहिले असे व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी 1966 रोजी शिवसेनेची स्थापना केली. मात्र शिवसेना मातोश्री धनुष्यबाण हे एक आगळं वेगळं नातं संपूर्ण जगाने पाहिलं आणि त्याच मातोश्रीपासून धनुष्यबाण हिसकावून घेण्याचं काम भाजपच्या षडयंत्राने या ठिकाणी झालेलं आहे. एकनाथ शिंदे यांना धनुष्यबाण शिवसेना चिन्ह मिळालं, सत्ताही मिळाली, मात्र सत्तेत आल्यानंतर माणूस बरळायला सुरुवात होतो. उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करत असताना नेमकं काय बोलावं, कधी बोलावं याचीही परिसीमा राहिलेली नाही. जे ठाकरेंपुढे मुजरा करायचे, जे बाळासाहेब ठाकरे आणि नंतर उद्धव ठाकरे यांना भेटण्यासाठी वाट बघायची, त्यांनी तिकीटं दिली, पैसा दिला, पक्ष दिलं, नाव दिलं. मात्र आज उद्धव ठाकरे यांच्याकडून पक्ष आणि चिन्ह घेतल्यानंतर सुद्धा त्यांच्यावरती टीका करत असताना जीभ ही वाचाळीवाने बोलत असते. अशीच घटना या ठिकाणी शिंदेगटातील आमदाराची झालेली आहे. वेळोवेळी सूचना देऊन, तंबी देऊन अमित शहा, मोदी, भाजप यांनी नाराजी व्यक्त करून सुद्धा हे आमदार महाशय सुधारायचं नाव घेत नाहीत. इतकंच नव्हे तर त्यांनी थेट शिंदेलाच बाहेरचा रस्ता दाखवण्याचा विचारही केला. एकनाथ शिंदे त्यांच्या पक्षाचे नेते असून या पक्षाच्या नेत्याचा फोटो त्यांनी बॅनरवर साधा लावलाही नाही, तर स्वतःच भगवा लपेटत फोटो मोठा, जसं काही मीच हिंदू हृदय सम्राट झालोय अशी त्यांना दाखवायची हौस होती की काय, अशी चर्चा सध्या जोरदार राजकीय वर्तुळात रंगू लागलेली आहे. ते आमदार म्हणजे बुक्की बहादर, ज्यांचं नाव आणि ज्यांची चर्चा झाली कॅन्टीनमध्ये मंत्रालयाच्या मारहाण करणारे आमदार संजय गायकवाड यांनी भगवा या ठिकाणी लपेटलेला आणि संवाद बैठकीसाठी बोलावलेला. मात्र याच बॅनरवरून शिंदेचा फोटो गायब, तर मात्र बोलताना थेट बाळासाहेब ठाकरेंना सुद्धा माझी कॉपी जमणार नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना तर नाहीच, त्यांच्या बापालाही माझी कॉपी जमणार नाही. बाळासाहेब ठाकरे हे उद्धव ठाकरेंचे पिताश्री. आजही शिंदेची सेना त्यांचं नाव घेऊनच पुढे चालते. कोणीही भाजप असो की कोणीही असो, बाळासाहेब ठाकरेंच्या नावापुढे कोणालाही या ठिकाणी हायगाय नाही करत. शिंदेच्या आमदाराची या ठिकाणी शिंदेकडून आता हकालपट्टी होणार काय असा सवाल केला जातोय आणि शिंदेही सध्या हकालपट्टीच्या मनस्थितीत आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.